जुन्या कसारा घाटातील वाहतूक ठप्प झाली आहे. कंटेनरच्या अपघातामुळे वाहतूक ठप्प झाल्याची माहिती समोर येते. वाहतूक सुरळीत करण्याचं सध्या काम सुरू असल्याची माहिती आहे. जुन्या कसारा घाटातील वाहतूक ठप्प झाली आहे. कंटेनरच्या अपघातामुळे वाहतुकीवर परिणाम झालेला आहे. आता वाहतूक सुरळीत करण्याचं काम शर्थीचं सध्या सुरू झालेलं आहे. आपण पाहतोय जुन्या कसारा घाटातील ही दृश्य, जिथं वाहतूक ठप्प झालेली आहे. कंटेनरच्या अपघातामुळे आता वाहतुकीवर परिणाम झालेला पाहायला मिळतोय. आता ही ठप्प झालेली वाहतूक सुरळीत करण्याचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. नाशिकमधून ही बातमी, जुन्या कसारा घाटातील वाहतूक ठप्प झाली आहे. कंटेनरचा तिथं अपघात झालेला आहे आणि याच कंटेनरच्या अपघातामुळे वाहतुकीवर परिणाम झालेला आहे. वाहतूक ठप्प झालेली आहे आणि हीच वाहतूक ठप्प झालेली वाहतूक सुरळीत करण्याचं काम सध्या प्रगतीपथावर सुरू आहे. कारण जुन्या कसारा घाटातील वाहतूक ठप्प झाली आहे. कंटेनरच्या अपघातामुळे वाहतूक ठप्प झाल्याची माहिती समोर येते आहे. मात्र याच वाहतुकीवर जो परिणाम झालेला आहे याचा मनस्ताप आता वाहनधारकांना होतोय. मात्र आता लवकरात लवकर ही वाहतूक सुरळीत करण्याचे काम सध्या सुरू आहे.